गुरुत्वाकर्षण, एक अशी शक्ती जी आपल्या संपूर्ण विश्वाला आकार देते. चला, याबद्दल थोडं जाणून घेऊया.
सगळी सुरुवात झाली एका साध्या प्रश्नाने. खाली पडणारं सफरचंद आणि आकाशात फिरणारे ग्रह यात काय साम्य आहे?
न्यूटनने एक सफरचंद पडताना पाहिलं आणि त्यांच्या लक्षात आलं की पृथ्वी प्रत्येक गोष्टीला आपल्या केंद्राकडे खेचतेय.
याच आकर्षणाला म्हणतात गुरुत्वीय बल आणि हे बल नेहमी सरळ खाली पृथ्वीच्या केंद्राकडेच असतं. पण मग एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर पृथ्वी सगळ्यांना खेचते तर चंद्र आपल्यावर का आदळत नाही? याचं कारण आहे अभिकेंद्री बल. हे असं बल आहे जे वस्तूंना वर्तुळाकार मार्गावर फिरण्यासाठी केंद्राकडे खेचतं. हेच ते बल आहे जे वस्तूंना सरळ रेषेत भरकटण्यापासून रोखतं आणि कक्षेत फिरवत ठेवतं.
न्यूटनच्या खूप आधी योहान्स केपलर यांनी ग्रह कसे फिरतात हे तर सांगितलं, पण ते का फिरतात हे नाही. त्यांनी ग्रहांच्या गतीचे तीन महत्वाचे नियम सांगितले, ज्याने ग्रहांच्या प्रवासाचं अचूक वर्णन केलं.
त्यांच्या तिसऱ्या नियमानं तर कमालच केली. त्याने ग्रहाचं वर्ष आणि अंतर यातला गणिती संबंध दाखवून दिला. आणि इथेच न्यूटनने बाजी मारली. त्यांनी पडणारं सफरचंद आणि फिरणारे ग्रह एकाच धाग्यात जोडले.
त्यांचा नियम सोपा होता. विश्वातली प्रत्येक गोष्ट दुसऱ्या प्रत्येक गोष्टीला स्वतःकडे ओढते.
आणि हा अख्ख्या विश्वाचा नियम त्यांनी एका साध्या पण शक्तिशाली सूत्रात बसवला.
या सूत्रातला जी म्हणजे गुरुत्वाकर्षण स्थिरांक, जो या वैश्विक बलाचं मूळ सामर्थ्य दाखवतो.
बरं, मग या मोठ्या नियमाचा आपल्या पृथ्वीवर नक्की काय परिणाम होतो? चला पाहूया.
याच बलामुळे खाली पडणाऱ्या वस्तूंचा वेग सतत वाढत जातो, म्हणजेच त्यात त्वरण निर्माण होतं. पृथ्वीवर या त्वरणाचं सरासरी मूल्य आहे जी, म्हणजे सुमारे 9.8 मीटर प्रति सेकंड वर्ग.
पण गंमत म्हणजे पृथ्वीवर सगळीकडे हे गुरुत्वाकर्षण सारखं नाही. ध्रुवांवर थोडं जास्त तर विषुववृत्तावर कमी असतं.
जेव्हा एखादी वस्तू फक्त आणि फक्त गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली पडते, त्याला म्हणतात मुक्तपतन.
खरं तर असं खरं मुक्तपतन फक्त व्हॅक्यूममध्येच, म्हणजे निर्वातातच शक्य आहे, जिथे हवा नसते.
मग या गुरुत्वाकर्षणाच्या पकडीतून सुटून अवकाशात जायचं असेल तर काय करावं लागेल?
पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणातून बाहेर पडायला लागतो. प्रचंड वेग, तब्बल 11.2 किलोमीटर प्रति सेकंड. विचार करा, गुरुत्वाकर्षणाशिवाय आपलं विश्व कसं असतं? सगळं काही विखुरलेलं, नाही का?